नमस्कार, मी वृषाली, Vrushali's Homemade Happinessमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत dodkyachya salincha किंवा शिरांचा ठेचा कसा करायचा ते. त्यासाठी इथे मी दोन दोडके घेतलेत. हे वजनी अडीचशे ग्रॅम म्हणजे पाव किलो आहेत. दोडक्याची चव तुरट किंवा कडू असते, त्यामुळे देठाकडचा आणि पुढचा भाग कापून खाऊन बघायचा. खूप जास्त जर चवीला कडू असेल तर तो दोडका आपल्याला घ्यायचा नाही आहे. इथे अगदी हलक्या हाताने मी दोडक्याच्या शिरा काढून घेते. इतका कोवळा दोडका आहे की तो शिरा काढता काढताही तुटतोय. तुम्ही वाटीने, सुरीने, विळीने कशानेही तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं काढू शकता. असाच कोवळा दोडका आपल्याला हवा म्हणजे शिजायला पाचही मिनिट लागत नाही. आजची ही रेसिपी अशीच भन्नाट आहे, चवदार आहे, साधी सोपी, दोन ते तीन मिनिटात होते, काहीही वेळ लागत नाही. इतक्या शिरा माझ्या दोन दोडक्यांच्या निघाल्या आहेत. दोडक्यांच्या शिरात थोडासा मागचा जो देठाकडचा भाग होता तोही मी घेतला आहे. खूप कोवळा होता त्यामुळे खूप जास्ती नाही, अगदी थोडासा घेतला आहे. दोन्ही प्रकारच्या मिरच्या घेतल्या आहेत, पोपटी आणि लवंगी. लसूण, मीठ, खडे मीठ मी इथे घेतलं आहे. तुम्ही साधं मीठ आपलं रोजचं वापरातलं घेतलं तरी चालेल. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठरवू शकता. मला जरा झणझणीत आवडतो म्हणून मी दोन्ही प्रकारच्या मिरच्या घेतल्यात. सगळ्यात पहिले आपण आता मिरची, मीठ, लसूण दरदरीत वाटून घ्यायचं आहे. खूप जास्ती वाटायचं नाही आहे आपल्याला. असं जाडसरच ठेचा छान लागतो. लसणाचं प्रमाण भरपूर ठेवा, छान लागतो ठेचामध्ये जर भरपूर लसूण असेल तर. असं ठेवायचं आहे, बघू शकता तुम्ही. लगेचच अगदी एकच मिनिट किंवा एक मिनिटापेक्षाही कमी आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. असं दरदरीत वाटण हवं आहे आपल्याला ठेच्यासाठी. छान हिरवागार कलर आला आहे आणि लवंगी, मिरची, लसणाचा इतका मस्त सुवास दरवळतोय, लगेच खावा असा असं झालं मला. <laughs> एक पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे. तुम्हाला जर कुरकुरीत ठेचा करायचा असेल तर तुम्ही तेलाचं प्रमाण थोडंसं वाढवा. असा दरदरीत आपला हिरवागार ठेचा. कोथिंबीर मी मगाशी दाखवायला विसरले. बारीक चिरलेली कोथिंबीर भरपूर घ्यायची आहे. हिंग हिंग आणि जिऱ्याची फोडणी मी इथे करणार आहे. जिरे छान फुलले, आता लगेचच त्यात हिंग घालायचा. हिंग एक मिनिट परतून घ्यायचा. हिंग परतला की लगेचच त्यामध्ये आपलं वाटण घालायचं. कोथिंबीर भरपूर घाला, कोथिंबीरीचा अप्रतिम स्वाद येतो. असं परतत राहायचं आहे आपल्याला. दोन ते तीन मिनिटात आपला ठेचा तयार होतो, काहीही वेळ लागत नाही. ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी, साधं वरण भात, पिवळी मुगाची खिचडी कशाही सोबत अप्रतिम लागतो. कोथिंबीर घातल्यावरही असं दोन एक मिनिट परतत राहायचं. कोथिंबीरीचाही स्वाद त्यामध्ये उतरतो. मी भरपूर कोथिंबीर घातली, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकता कोथिंबीरीचं प्रमाण. मला भरपूर आवडते त्यामुळे मी भरपूर घातली आहे. नक्की आवडेल तुम्हाला ही रेसिपी. खूप सोपी रेसिपी आहे, साधी रेसिपी आहे. बघू शकता काय मस्त खमंग सुवास दरवळतोय पूर्ण घरभर. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट रेसिपी, तोपर्यंत बाय.